Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर दक्षिणमधून लोकसभा निवडणूक लढवण्यावर ठाम रवींद्र कोठारी. राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेव जानकर यांनी स्वतः 3 महिन्यांपूर्वी नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून माझी उमेदवारी जाहीर करत मला तयारी करण्याचा आदेश दिला होता. त्यामुळे मी लोकसभेच्या निवडणुकीच्या तयारीलाही लागलो आहे. मध्यंतरी महादेव जानकर यांनी राष्ट्रीय समाज पक्षाचा भाजप, सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या महायुतीस पाठिंबा जाहीर केला. त्यामुळे आमच्यापुढे पेच निर्माण झाला आहे. मात्र रासपाच्या जिल्हा पदाधिकाऱ्यांचा व कार्यकर्त्यांच्या आग्रहामुळे मी लोकसभा निवडणूक लढवण्यावर ठाम आहे. मी पक्षाचा प्रामाणिक आणि सामान्य कार्यकर्ता आहे. त्यामुळे पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांच्याशी 21 एप्रिलला चर्चा करूनच पुढील निर्णय घेणार आहे, असे प्रतिपादन राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रदेश सरचिटणीस रवींद्र कोठारी यांनी केले आहे. नगर दक्षिण लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय समाज पक्षाचे रवींद्र कोठारी यांनी पत्रकार परिषदेत आपली भूमिका व्यक्त केली. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
नमस्कार, मी रवींद्र कोठारी, प्रदेश सचिव, राष्ट्रीय समाज पक्ष. आज मी कार्यकर्त्यांसमवेत चर्चा करण्यासाठी बैठक आयोजित केलेली होती आणि या मीटिंगमध्ये आमचं सर्वानुमते असं ठरलं की तुम्ही उमेदवारी करा म्हणून मला कार्यकर्त्यांनी आग्रह केलेला आहे. परंतु राष्ट्रीय समाज पक्ष हा महायुतीचा घटक झाल्यामुळं आता आमच्या पुढं थोडा पेच निर्माण झालेला आहे. तसं मला जानकर साहेबांनी लोकसभा निवडणूक लढवण्याचा आदेश दिला होता, परंतु आता जे काही पेच निर्माण झाला आहे याबाबत येत्या 2 दिवसात तोडगा काढून मी निवडणूक लढवण्यावर ठाम आहे, एवढंच तुम्हाला आजच्या निमित्तानं तुम्हाला आश्वासित करतो. आणि मी एक नगर दक्षिणमधला लोकसभेचा उमेदवार आहे, एवढं मी तुम्हाला आज सांगतो.
आता जानकरांनी तुमची फसवणूक केली असं वाटतं?
नाही नाही, असं काहीच नाही सर.
मग आता त्यांची उमेदवारी जाहीर झाली.
nagar news 24ला सबस्क्राईब करा.